यावेळेस आरव पेटून उठला होता. त्याला अंदाज आला होता की डॉ. राठोडना सर्व काही माहितीये. काही करून यात त्याला कुणाचाही जीव जाऊ द्यायचा नव्हता. कारण आता सांजच्या जीवालाही धोका होता. त्याला सांजबद्दल पण काही गोष्टी समजल्या होत्या ज्याची शहानिशा तो करत होता. बोला डॉ. राठोड, मला सगळं खरं खरं ऐकायचंय. आज जर तुम्ही माझ्यापासून काही लपवलं तर तुम्हाला समुद्राच्या तळाशी फेकून देणार मी. तो दम देत म्हणाला. सांगतो, मी खरं सांगतो. डॉ. राठोड आवंढा गिळत म्हणाले. सानवी गोव्याला होती त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. मी तिच्यावर ट्रीटमेंटही करत होतो. खरंतर तिची पूर्ण मेमरी गेलीच नव्हती तर आम्हीच तिच्या आयुष्यातील दोन वर्षं पुसून टाकली होती. डॉ. राठोड म्हणाले. पण का? आरवने न समजून विचारलं. कारण तिला काही आठवलेलं आम्हाला नको होतं. तिला त्यांच्याबद्दल बरंच काही समजलं होतं जे त्यांच्यासाठी घातक होतं आणि म्हणून आम्ही तिची मेमरी व्हॅनिश करायचं ठरवलं. राठोड म्हणाले. तुम्ही म्हणजे कोण? आरव बोलला. खरंतर मला त्याच्या बॉसचं माहीत नाही. ते म्हणाले. पण मग त्यांना सानवीच्या मेमरी व्हॅनिश का करायच्या होत्या? तो बोलला. त्यामागे खूप मोठं कारण आहे. तुम्हाला तर माहितीये गोव्याला वर्षाला बरेच पर्यटक येत असतात. इंडियन, फॉरेन सगळेजण चिल करण्यासाठी गोव्याला प्रेफरन्स देतात. सानवी देखील गोव्याचीच आहे. जन्म, शिक्षण सगळं तिकडचं. सानवी लहानपणापासून निर्भीड होती. तिच्या नजरेसमोर चुकीचं घडलेलं तिला खपायचं नाही. मोठं झाल्यावरही तिची मेंटॅलिटी तीच राहिली होती. तिची फॅमिली सधन होती. तिला कामाची वगैरे गरज नव्हती. तरीपण ती शिकता शिकता टुरिस्ट गाईडचं काम करायची. तिला कुणावरही डिपेंड राहायचं नव्हतं. तिचा स्वभाव खूप लाघवी होता. त्यामुळे बऱ्याच जणांना गाईड म्हणून ती लागायची. ती थोडी डॅशिंग होती त्यामुळे भीत न राहता भिडायची. त्यामुळे लेडीज टुरिस्ट तिला जास्त प्रेफरन्स द्यायचे. अशातच एक एल्वा डिसूझा म्हणून टुरिस्ट अचानक एक दिवस गायब झाली. गेले पंधरा दिवस ती सानवीसोबत गोवा फिरत होती. आधी तर सानवीने तिच्या गायब होण्याची पोलीस कंप्लेंट केली. पण दोन तीन दिवस पोलिसांचा काही रिस्पॉन्स नाही पाहून सानवीने स्वतः तिची चौकशी सुरू केली. तिच्या ओळखी असल्याने तिला एल्वा डिसूझाबद्दल क्लू मिळत गेले. एक एक कडी जोडत ती एल्वापर्यंत पोहोचली देखील. पण. पण काय? एल्वाला शोधणं तिच्या आयुष्याची सगळ्यात मोठी चूक ठरली. डॉ. राठोड म्हणाले. ते कसं काय? कारण एल्वा एकटीच गायब झाली नव्हती तर गेल्या काही महिन्यांत बऱ्याच मुली गायब झाल्या होत्या. फक्त मुली नाही तर यंग मुलंही गायब होती. सानवी एल्वाला शोधत शोधत त्यांच्यापर्यंत पोहोचली जे गोव्यात येणाऱ्या टुरिस्ट यंग मुलींना आणि मुलांना उचलून त्यांना एक्सपोर्ट करायचे. व्हॉट? मुलांना पण? आरव म्हणाला. येस. आणि ते ज्यांच्याकडे या यंगस्टरना पाठवायचे ती माणसं फार विकृत होती. ते त्या मुलींसोबत फक्त फिजिकल रिलेशन बनवायचे नाही तर अमानवीय, अमानुष असं वागायचे देखील. एल्वा त्या मुलींमध्ये होती. डॉ. राठोड म्हणाले. माय गॉड! मग पुढे? तो बोलला.
हा सगळा प्रकार पाहून सानवीच्या पायाखालची जमीन सरकली. पोलिसात जाऊन त्यांना सगळं सांगावं असं तिच्या मनात आलं. ती जाणारही होती. पण पोलीसदेखील त्यांना सामील आहेत हे तिच्या लक्षात आलं. ती एकटी या सगळ्यांना कसं वाचवणार हा प्रश्न तिला पडला होता. तिच्या नजरेसमोर हे सगळं घडत असताना शांत राहून पाहणं तिचा स्वभाव नव्हता. तिने या मुलींना वाचवायचा प्लॅन बनवला. ती स्वतःहून त्या लोकांच्या नजरेत आली जेणेकरून ते तिला पकडून नेतील. आणि झालं देखील असंच. त्यांनी तिला पकडून नेलं. डॉ. राठोड म्हणाले. एवढी मोठी रिस्क घेतली तिने? आरव बोलला. हो सर, खूप मोठी रिस्क होती ती. त्या पस्तीस मुलींना आणि दहा मुलांना वाचवण्याची शिक्षा म्हणजे तिला आज मिळालेलं आयुष्य आहे सर. एवढी जिगरबाज मुलगी मी याआधी कधीच पाहिली नव्हती. तिने जेव्हा जे सहन केलं त्यानंतर एखाद्या मुलीने आत्महत्या केली असती. पण सानवीने तसं केलं नाही. तिने ते सगळे अमानवीय प्रकार स्वतःच्या नजरेसमोर पाहिलेत ज्यांच्या विचाराने एखाद्याच्या अंगावर काटा येईल, त्याचं रक्त सळसळेल. डॉक्टर म्हणाले. कसले प्रकार? विचारताना आरवच्या छातीत धडधडत होतं. डॉक्टर पुढे बोलणार इतक्यात. वर्तमान. आरव, शुभ्रा आलीय, आपण निघूया ना? तिचा आवाज कानावर पडला तसं तो भानावर आला. कालचं सर्व आठवून आत्ताही त्याचं काळीज धडधडत होतं. आरव, काय झालं? काही त्रास होतोय का तुम्हाला? तुमच्या चेहऱ्यावर वेदना का दिसतायत? सानवीने काळजीने विचारलं. काही नाही सानवी, तो तिला छातीशी कवटाळत म्हणाला. त्याचं मन सारखं भरून येत होतं. का सानवी का? का आपली भेट तेव्हा झाली नाही? का त्या आरवऐवजी मी नव्हतो? मी असतो तर पुढे जे घडलं असतं ते तरी घडू दिलं नसतं. सॉरी सोना, सॉरी. आरव मनातच म्हणाला. आरव, आत्ता निघतोय हां आपण. उशिरा जाणं योग्य वाटत नाही. तिने त्याचा हात धरला आणि दोघे घराबाहेर पडले. राज, अंश, अनन्या, शुभ्रा आणि संध्या एका आलिशान रेस्टॉरंटमध्ये बसून सानवी आरवची वाट पाहत होते. एवढ्या आलिशान रेस्टॉरंटमध्ये शुभ्रा पहिल्यांदा येत होती. तिचा ऊर दडपला होता. ऑर्डर मागवायच्या वेळेस पण तिला समजत नव्हतं काय मागवायचं. राजने स्वतःच तिची ऑर्डर दिली होती. ते बोलत बसले असताना सानवी आणि आरव आले. किती उशीर आरव? अंश तक्रारीच्या सुरात म्हणाला. बघ ना, कालपासून कसल्यातरी विचारात हरवलेत ते. अजून पण त्यातच आहेत. सानवी बसत म्हणाली. सानवी? नाहीतर काय? सानवीने डोळे फिरवले तसं अंश आणि राज हसू लागले. सानवी आणि आरवने त्यांची ऑर्डर दिली. सो, आजचा काय प्लॅन आहे? आरवने रिलॅक्स होत विचारलं. आज कपड्यांची शॉपिंग करून घेऊ. घरून लिस्ट मागवलीय मी. सानवी वहिनी, तुम्हाला आणि अनन्याला सेंड केली मी. ती एकदा चेक करून घ्या. त्याप्रमाणे आपण घेऊ. राज बोलला. चालेल. मी काय म्हणते, तुझ्या आणि शुभ्राचे कपडे आपण संध्याकाळी घेऊ. आरव, तुम्ही आणि अंश दुपारनंतर आम्हाला जॉईन होणार आहेत. सानवी म्हणाली. सानवी. आरव बोलला. कारणं नका देऊ तुम्ही. तुमच्या मित्राचं लग्न आहे. थोडा वेळ तर तुम्ही काढला पाहिजे. ॲटलीस्ट त्याच्या ड्रेसचं सिलेक्शन वगैरे करायला तरी. ती त्याला बजावत म्हणाली. मला काहीतरी ठरवू देशील की नाही? आरव बोलला. तुम्ही काय ठरवणार? सगळीकडे आम्हालाच पाठवाल. ती डोळे फिरवत म्हणाली तसं तो हसू लागला. नाश्ता आला तसं सगळेजण नाश्ता करू लागले. सानवी, तू मला इतका फोर्स का करते मला समजेल? म्हणजे? म्हणजे मी माझ्या मित्रासाठी यायचं की माझ्या बायकोला माझ्याशिवाय राहवत नाही म्हणून यायचं? त्याने मिश्कीलपणे हसत विचारलं.
काहीही काय? तिने लाजून मान खाली घातली आणि नाश्ता करू लागली. सगळा प्लॅन फिक्स करून नाश्ता आवरून सगळेजण रेस्टॉरंटमधून बाहेर पडले. आरव आणि अंश त्यांच्या कामाला निघून गेले तर बाकी गँग शॉपिंग करण्यासाठी मार्केटच्या दिशेने वळली. गाडीत बसल्यावर देखील आरव विचारात हरवला होता. डॉ. राठोडचा शब्द नि शब्द त्याच्या डोक्यात फिरत होता. अंशने त्याच्याकडे पाहिलं पण त्याने आरवला डिस्टर्ब केलं नाही. थोड्या वेळात ते ऑफिसला पोहोचले. आरव केबिनमध्ये निघून आला. अंशदेखील त्याच्यासोबत होता. आरव त्याच्या चेअरवर रिलॅक्स होत बसला. आरव, सगळं ठीक आहे ना? तू ओके आहेस ना? खरं तर नाही. आरव म्हणाला. मी न्यूज ऐकली डॉ. राठोड. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली अंश. त्यांनी एका अशा गुन्ह्यात त्या लोकांना मदत केलीय जो गुन्हा खूपच अमानुष होता. त्यांना जिवंत ठेवणं म्हणजे पीडित व्यक्तींवर अन्याय करण्यासारखं आहे. आरव ठामपणे म्हणाला. एवढं काय घडलं होतं आरव? अंश बोलला. काय नव्हतं घडलं विचार अंश. सानवीने जे सहन केलं, ती आज जे सहन करतेय हे फक्त तीच करू शकते. जे घडलं त्या विचाराने माझ्या अंगावर काटा आला. तिला काय वाटलं असेल? आरव डोळे मिटून बसत म्हणाला. त्याच्या कानात डॉ. राठोडचं कालचं बोलणं घुमू लागलं. भूतकाळ. कसले प्रकार डॉ. राठोड? असं काय वागत होते ते लोक? आरवने सवाल केला तसं डॉ. राठोड बोलायला लागले. सानवीसोबत काय झालं? सानवीने कसं सोडवलं त्या मुलांना? आरवने सवाल केला तसं डॉ. राठोड बोलायला लागले. सुरुवातीला माहीत नव्हतं की सानवी या मुलींना सोडवायला आलीय. ती पण या मुलींसोबत घाबरण्याचं नाटक करत होती. त्यामुळे हे लोक गाफील राहिले. सानवी मात्र शार्प होती. तिने एखाद दोन दिवसात सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेतला. या सगळ्यांना बाहेर काढायचा मार्ग ती शोधत होती. या मुलींना बेशुद्ध करण्याची औषधं दिली जायची. सानवीने त्याचा उपयोग करायचं ठरवलं. दोन दिवसात या सगळ्यांना समुद्रमार्गे अरब देशात पाठवलं जाणार होतं. जे की सानवीला समजलं. लवकरच हालचाल करावी लागणार होती. तिचे विचार वेगाने पळू लागले. तिथे असणाऱ्या मुलामुलींना एका रूममध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यांच्यावर लक्ष ठेवणारे लोक आता निश्चिंत झाले होते. यावेळेस असणाऱ्या मुली तशा भित्र्या होत्या. त्यामुळे त्या तेथील माणसांच्या दहशतीखाली होत्या. नेहमीप्रमाणे ती माणसं रात्री त्यांच्यासाठी जेवण घेऊन आली. तो चान्स घेऊन सानवी पटकन तिथून बाहेरच्या रूमला आली. तिने त्या माणसांना ड्रिंकमध्ये तेच गुंगीचं औषध टाकलं. तेव्हापर्यंत बंदिस्त असणाऱ्या मुलामुलींना समजलं होतं की सानवी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतेय. त्या लोकांनी तिला साथ द्यायचं ठरवलं. सानवीला माहीत होतं की या जेवणात गुंगीचं औषध असणार आहे. त्यामुळे तिने आज कुणीच जेवण करायचं नाही असं त्यांना सांगितलं होतं. ती लोक यांना जेवण देऊन निघून गेल्यावर त्यांनी ते जेवण तिथे असणाऱ्या अडगळीच्या कोपऱ्यात टाकलं. सानवीने त्यांच्या ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध टाकल्याने थोड्या वेळात त्यांना गुंगी आली. एक एक करत सगळे बेशुद्ध झाले. सानवीने याच संधीचा फायदा घेत एक एक करत सगळ्यांना तिथून बाहेर काढलं. त्यांनीही तिची चांगली साथ दिली. सानवीचं डेअरिंग पाहून त्यांना हुरूप आला. त्यामुळे तेही एकमेकांना मदत करत होते. पण अगदी थोडक्यासाठी. थोडक्यासाठी प्रॉब्लेम झाला आणि उरलेले पंधरा वीस जण त्यांच्या हाती लागले.
ते कसे काय हाती लागले? आरवने सवाल केला. कारण तो आला होता. तो म्हणजे रॉकी. तो अचानक येईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण तो आला. त्याच्यासमोर जल्लाद बरा. त्याने सानवीला त्या मुलांना पळून जायला मदत करताना पाहिलं. त्याने त्याची बाकी फोर्स मागवली आणि उरलेल्या पंधरा वीस जणांना परत बंदिस्त केलं, ज्यात सानवी होती. बाकीच्यांना शोधायला त्याने माणसं पाठवली. खूप खवळला होता तो. त्याने त्याच्याच माणसांना जे गुंगीत होते त्यांना गोळ्या घालून मारून टाकलं. डॉ. राठोड म्हणाले. त्याने सानवीसोबत. नाही, त्याने सानवीसोबत काही केलं नाही. म्हणजे तिला त्याने खूप टॉर्चर केलं, पण तिच्यावर जबरदस्ती केली नाही. डॉ. राठोड म्हणाले. भूतकाळ. तूच आहेस ना ती, जिने या सगळ्यांना इथून पळून जायला मदत केली? तो सानवीसमोर उभा राहत म्हणाला. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर खिळली होती. हो, मीच केली मदत. तुझ्यासारखी नीच माणसं साध्या भोळ्या मुलींना पकडता आणि त्यांचा सौदा करता. लाज नाही वाटत असं करायला? सानवी उसळून म्हणाली. लाज? ती काय असते? तुला वाटते लाज? आज ना आपण तुझी लाज काढून टाकू, म्हणजे तुलाही वाटणार नाही. रफिक, हिला बांधून ठेव. रॉकी ओरडला. बॉस, इसको भी बेच देते हैं. रॉकी म्हणाला. ना रफिक ना. हिला तर मी जिवंतपणी मरण भोगायला लावणार. रफिक, आपण एक शो सुरू करूया. काय म्हणतोयस? आपलं थोडं मनोरंजन पण होईल. तो डोळे मिचकवत म्हणाला. आप बोलते हो तो करेंगे ना बॉस. तो फिर इस मैडम को रस्सी से बांध लो, फिर शो शुरू करते हैं. मैडम को भी डेमो दिखाते हैं. यार, जो बचे कुचे बीस लोग हैं ना, उनके साथ क्या करें? हाँ, हमारा पुराना खेल खेलते हैं. बहुत दिन हुए खेल देखे हुए. तो क्रूर हसत म्हणाला. जैसा आप कहे बॉस, आप जो बोलोगे वो करेंगे. रफिक म्हणाला. त्याने सानवीला खुर्चीत बसवलं आणि तिला बांधून ठेवलं. ए, इधर आ. रफिकने एका मुलाला समोर बोलवलं. तो बिचारा घाबरत समोर आला. रफिकने तिथे पडलेल्या मुलीला फरफटत आणून त्या मुलासमोर उभं केलं. उतरव हिचे कपडे. रफिक म्हणाला. नाही, नको, प्लीज प्लीज माझ्यासोबत असं करू नका. सानवी, सानवी प्लीज यांना सांग ना. सानवी प्लीज मला वाचव. ती मुलगी गयावया करत हात जोडत म्हणाली. तू हिचे कपडे उतरवतो की मी तुझे कपडे उतरवू? तो मुलगा जागेवरून हालेना तसं रफिकने त्या मुलाला धमकी दिली. Sir please, she is like my sister. तो मुलगा म्हणाला. ए अंग्रेज की औलाद, यहाँ कोई किसी का भी भाई बहन नहीं होता, समझे? रफीक खेकसत म्हणाला. रफीक, इस लौंडे से नहीं होगा, नामर्द कहीं का. एक काम कर, इस लड़के को बांध के रख और तू शुरू हो जा. आज की रात तू एंजॉय कर ले. आज ये तेरी शिकार है. हाँ, पर शिकार सबके सामने करनी पड़ेगी बॉस. रॉकी विकृत हसत म्हणाला. ती मुलगी भेदरून त्याच्यासमोर हात जोडून गयावया करत होती. You bastard, तुझ्यासारख्या नीच लोकांमुळे मुलीचं जगणं मुश्किल झालंय. तुला तर कुत्र्यासारखं मारलं पाहिजे. सानवी उसळून म्हणाली. तिला हे विचित्र बोलणं सहन होत नव्हतं.
हो, तू मला कुत्र्यासारखं मारणार? रफिक, आण तो चाबूक. एक तरफ तेरा शो सुरू कर, दुसरी तरफ मैं अपना शो शुरू करता हूँ. तो हिंस्त्रपणे म्हणाला. रफिकने त्याला चाबूक आणून दिला आणि तो त्या मुलीकडे वळला. ती त्याच्यासमोर सोडण्यासाठी भीक मागत होती, पण त्याला तिच्याबद्दल काहीच वाटत नव्हतं. रफिकने त्या मुलीवर झडप घालत त्या मुलीच्या अंगावरचे कपडे फाडून टाकले आणि तो तिच्यावर जबरदस्ती करू लागला. इकडे रॉकी सानवीला हातातील चाबकाने फटकवत होता. तिच्या शरीरावर होणाऱ्या जखमेपेक्षा त्या मुलीच्या अब्रूची लक्तर होताना पाहून सानवीचा आत्मा जळत होता. त्या मुलीचा आक्रोश, तिचं किंचाळणं सगळं सानवीला सहन होत नव्हतं. रफिकने सर्वांसमोर त्या मुलीवर रेप केला होता. ती विव्हळत रडत तशीच पडून होती. वर्तमान. नीच माणसं. आरव त्वेषाने मूठ आपटत म्हणाला. पण मग त्या रॉकीने सानवीला का काही नाही केलं? आरवने राठोडना प्रश्न विचारला. कारण रॉकी गे आहे. डॉक्टर म्हणाले. व्हॉट? आरव बोलला. येस, रॉकी गे आहे. त्यामुळे त्याने सानवीला काही केलं नाही. पण मग त्याने तिला बाकी मुलींसारखं विकलं का नाही? तो त्या रफिककरवी तिच्यावर. आरवला पुढे बोलवेना. सानवीला विकलं तर ती तिकडे जाऊन काहीतरी गोंधळ घालणार हे नक्की. त्यामुळे त्याने तो प्लॅन कॅन्सल केला. तिच्यावर हात टाकला तर ती रफिकला फाडून खाईल याचा अंदाज त्याला आला होता. त्या रेपच्या प्रसंगानंतर त्याला एक गोष्ट समजली होती. ती म्हणजे जेवढा त्रास सानवीला मारलं तर तिला होत नाही, त्यापेक्षा जास्त त्रास इथे असणाऱ्या मुलामुलींना छळल्यावर होतो. त्याने तिच्या याच मानसिकतेचा फायदा उचलायचं ठरवलं. तुमचा विश्वास बसणार नाही, पण त्या रॉकीने रोज एका एका मुलीला टार्गेट केलं. कधी कधी तो इंजेक्शन देऊन त्या मुलींना रिलेशन ठेवायला भाग पाडायचा. कधी कधी मुलांना, कधी कधी दोन मुलांना एकमेकांसोबत भिडवून द्यायचा. त्यांच्या गळ्यात कुत्र्याचा पट्टा बांधून त्यांना उघड करून त्यांना मारायचा. आणि हे सगळं सानवीच्या नजरेसमोर सुरू होतं. सोबत रोज तिला मारलं जायचं. तिचं डोकं आपटलं जायचं. तिला शॉक द्यायचे आणि तिच्यासमोर हे सगळं घडवून आणायचे. चार पाच दिवसात ती मानसिकरित्या पूर्ण खचली होती. ज्या मुलीला थोडा देखील अन्याय सहन व्हायचा नाही, तिच्यासमोर हे असले अत्याचार सुरू असताना ती कशी ठीक राहणार? सानवीच्या मनावर एक एक आघात होत होते. पुढे त्या मुलांचं काय झालं? आरव म्हणाला. ते सगळे आत्ता त्याच्या काहीच कामाचे नव्हते. त्यांच्यातील मुलींना त्याने मुंबई कोठीवर बसवलं, तर मुलांना अरब कंट्रीमध्ये कामगार बनवून पाठवलं, तर काहींना जिवंतपणी मगरीच्या तावडीत दिलं. सानवीने त्या मुलाला मगरीच्या तावडीत देताना, त्या मगरीने त्याला फाडून खाताना पाहिले. तिचा आत्मा अगदी तडफडत होता. पण मग सानवीला का काही नाही केलं? आरवच्या मनात राहून राहून हा प्रश्न येत होता. करणार होते ना. तिला समुद्रमार्गे कुवेतला पाठवणार होते. रॉकी स्वतः घेऊन जाणार होता. पण इथेच त्याची छोटीशी चूक झाली. त्याने तिला बंदिस्त न करता न्यायचं ठरवलं. तो तिला बायको बनवून घेऊन जाणार होता. त्याने सानवी त्याची बायको आहे, तिला बरं नाही असं दाखवलं. तिला गुंगीचं औषध दिलं आणि घेऊन जाऊ लागला. खरं तर सानवीला पूर्ण गुंगी आलीच नव्हती. सानवीने तोच चान्स घेतला आणि तिथून पळाली. तो तिच्या मागे पळाला. ती चक्कर येऊन खाली पडली. तो तिला उचलायला जाणार इतक्यात तू आणि तुझे मित्र तिथं आले आणि तिला पोलीस स्टेशनसमोर सोडलंत. आधीच पोलीस त्याच्या मागावर होते. पकडले जाऊ या भीतीने तो तिथून निसटला. राठोड बोलले. पण मग त्याने सानवीला परत त्रास द्यायचा किंवा पळवायचा प्रयत्न का केला नाही?
कारण त्याला रिस्क नको होती. तसं तर ती पूर्णपणे तुटली होती. ना काही बोलत होती ना रिॲक्ट करत होती. तिला धक्का बसला होता. पण त्याला भीती होती की धक्क्यातून सावरल्यावर त्याच्याबद्दल पोलिसांना खरं सांगेल. म्हणून त्याने मला तिच्या ट्रीटमेंटसाठी हायर केलं. त्याला तिच्या मेमरी पुसून टाकायच्या होत्या. मी त्यात माहीर होतो. त्याने मला खूप पैसा दिला आणि मी कामाला तयार झालो. डॉ राठोड म्हणाले. पण मग सानवीचे बाबा त्याच्याविरुद्ध का काही बोलत नाहीत? ते तर मला पूर्ण मूर्ख माणूस वाटतात. त्यांना फक्त मुलगी हवीय. तिच्यावर अत्याचार झाले काय आणि तिला काही झालं काय, तेच त्या रॉकीला घाबरून राहतात. डॉ राठोड, तुला हे सगळं माहीत असून तू पोलिसात गेला नाहीस, त्याचा चेहरा सगळ्यांसमोर आणला नाहीस. तूही त्याच्याइतकाच गुन्हेगार आहेस. आरव म्हणाला. मी त्याचा चेहरा कधीच पाहिला नाही तर पोलिसांना काय सांगू? तो चेहरा बदलत फिरतो. त्याचं खरं नाव, खरा चेहरा कुणालाच माहीत नाही. अगदी सानवीलासुद्धा. डॉ राठोड म्हणाले. त्यांचं बोलणं ऐकून आरव विचारात पडला. जेवढे डॉ राठोड जबाबदार होते तेवढेच सानवीचे बाबा पण जबाबदार होते. एवढं सगळं समजलं तरी बरेच प्रश्न असे होते जे अनुत्तरित होते. त्यांची उत्तरं मिळतील की नाही ही शंकाच होती. वर्तमान. इतक्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. तो विचारातून भानावर आला. त्याने पाहिलं सानवीचा कॉल होता. सर्व कामं बाजूला ठेवून तो सानवीला भेटायला जायला निघाला. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.